निरोगी आरोग्यासाठी लक्षात ठेवा या वीस महत्त्वाच्या गोष्टी. एक, जर तुम्हाला कावीळ झाली असेल तर पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. दोन, वजन कमी करायचे असेल तर जेवणात मिठाचे प्रमाण कमी करा, तसेच जास्त खारट व तेलकट पदार्थ खाणे टाळा. तीन, कंबरदुखीचा त्रास होत असेल तर कोमट दुधात थोडीशी बडीशेप मिसळून प्यावे, कंबरदुखीत आराम मिळतो. चार, रोज कच्च्या लसणाचे सेवन केल्याने हृदय मजबूत राहते. पाच, ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांनी डाळिंब आणि बीटरूटचा रस प्यावा. सहा, किडनी स्टोन किंवा किडनी स्टोनला किडनीला सूज येणे, युरिन युरिनचे इन्फेक्शन, जळजळ होणे यासारख्या समस्यांसाठी तुम्ही शिलाजीतचे सेवन करावे. सात, चालल्याने किंवा धावण्याने आपले हृदय जोरात धडधडते, त्यामुळे हृदय शरीराला रक्त वेगाने पोचवते, म्हणून आपल्या शरीरात योग्य रक्तपुरवठा होतो. आठ, लसूण आणि मीठ एकत्र करून दाताला चोळल्याने तुमचे दात स्वच्छ होतात. नऊ, जेवणानंतर थोडासा गूळ खावा, त्यामुळे खाल्लेले अन्न पचण्यास मदत होते. दहा, फास्ट फूड आणि पॉकेट फूड हृदयासाठी खूप हानिकारक असते, ते खाणे टाळावे. अकरा, पोटाचा त्रास टाळायचा असेल तर जेवताना पाणी कधीही पिऊ नये. बारा, शेवग्याच्या पानांमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात, जे कर्करोगाच्या पेशी आणि मुक्त फ्री रॅडिकल्स यांचा प्रभाव कमी करण्यास मदत करतात. तेरा, डोळ्यांसाठी शेवगा चांगला आहे. डोळ्यांची दृष्टी कमी होत असेल तर शेवग्याच्या शेंगा, पाने, फुले पा यांचा अधिकाधिक वापर करावा. चौदा, कॅलरी वगळता फक्त पोषक तत्व असणारा आहार घ्यावा. पंधरा, फ्री रॅडिकल्स आपल्याला अकाली वृद्ध बनवतात. तरुण राहायचे असेल तर डाळिंबाचा आहारात समावेश करा. हे अँटी एजिंगचा एक उत्तम स्रोत आहे. सोळा, पपईमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असते, जे आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. सतरा, जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर तुम्ही दररोज जेवणात सलाड खावे किंवा कमी कॅलरी असलेले भाज्यांचे सूप घ्यावे. त्यामुळे वीस टक्के कॅलरीज कमी सेवन केले जाईल आणि तुमचे पोट भरलेले राहील. अठरा, रात्रीचे जेवण वेळेवर करा आणि दिवसभर फळे भाज्या खा. वीस, रात्रीच्या जेवणानंतर इतर काही गोष्टी खाऊ नका व रात्री जेवण कमी करण्याचा प्रयत्न करा. गरजेपेक्षा जास्त खाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही तुमची कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.